भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल निधन झाले. त्यांच्या रूपाने एक आधुनिक भारतीय अर्थव्यवस्थेचा शिल्पकार भारताने गमावलाय. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर ते देशाचे प्रधानमंत्री अशी त्यांची देदीप्यमान कारकीर्द राहिलेली आहे. आज त्यांच्या स्मृतींना उजाळा देताना आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांनी घेतलेले ते पाच निर्णय जे भारत देशासाठी दिशादर्शक ठरलेत त्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय the politics. पहिला निर्णय एकोणीसशे एक्क्याण्णव साली घेतलेल्या आर्थिक उदारीकरणाचा. आर्थिक उदारीकरण म्हणजेच अर्थव्यवस्थेवरील शासकीय नियंत्रण व हस्तक्षेप कमी करून खाजगी क्षेत्राला सहभागी करून घेणे होय. एकोणीसशे एक्क्याण्णव साली डॉक्टर मनमोहन सिंग हे पहिल्यांदा खासदार झाले. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये त्यांना केंद्रीय अर्थमंत्री म्हणून जबाबदारी मिळाली. त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था अत्यंत गंभीर अशा संकटाचा सामना करत होती. भारताच्या परकीय व्यापारात चालू खात्यावर प्रचंड तूट होती. आर्थिक घडी पूर्णतः विस्कळीत झाली होती. परकीय गंगाजळी ही संपली होती. देशासाठी काही आयात करायचं झाल्यास त्याला मोजण्यासाठी पुरेसे पैसे देखील सरकारच्या तिजोरीत नव्हते. देशाचे तब्बल सत्तेचाळीस टन सोने परकीय बँकेत गहाण ठेवण्याची नामुष्की भारत सरकारवर आली होती. अशा या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अर्थव्यवस्थेचे पतन टाळण्यासाठी डॉक्टर सिंग यांनी पुढाकार घेतला, ज्या अन्वये अर्थव्यवस्थेवरील शासकीय हस्तक्षेप व नियंत्रण कमी करून खाजगी क्षेत्राला सहभागी करून घेण्याची धाडसी उपाययोजना त्यांनी आखली, ज्यामुळे देशांतर्गत थेट परकीय गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झाला. आर्थिक उदारीकरण, जागतिकीकरण आणि खाजगीकरणाची नीती स्वीकारण्यात आली. उद्योगधंद्यांच्या खाजगीकरणाला, आयात शुल्क कपातीला, सरकारी कंपन्यांच्या खाजगीकरणाला चालना देण्यात आली, ज्याचा परिणाम म्हणून लाखो गरीब भारतीय कुटुंबांना दारिद्र्यातून बाहेर निघता आलं. देशात एक नवीन मध्यम वर्ग निर्माण झाला. उदाहरण म्हणून पाहायचं झाल्यास एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत टेलिव्हिजनवर दूरदर्शन हा एकमेव सरकारी चॅनल दिसायचा. मात्र उदारीकरणानंतर मोठ्या प्रमाणावर खाजगी वाहिन्या टेलिव्हिजन क्षेत्रात उतरल्या, ज्याचा परिणाम स्वरूप आज आपल्याला आठशे पेक्षा जास्त टीव्ही चॅनल्स दिसून येतात. दुसरा महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे नरेगा. बावीस मे दोन हजार चार साली डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, ज्यानंतर सलग दोन टर्म म्हणजेच दहा वर्षे ते या पदावर राहिले. त्यांच्या कार्यकाळातील नरेगा हा एक महत्त्वपूर्ण निर्णय समजला जातो. दोन हजार पाच साली नरेगा म्हणजेच National Rural Employment Guarantee Act, जो राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणून देखील ओळखला जातो, तो राबवण्यास सुरुवात झाली, ज्यात ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून देऊन दारिद्र्य निर्मूलन व आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत ग्रामीण भागातील कुटुंबांना वर्षातील किमान शंभर दिवसांचा रोजगार मिळवून देण्याची जबाबदारी ही सरकारवर आली, ज्याचा परिणाम म्हणून ग्रामीण भागातील कुटुंबांना उपजीविकेसाठीची तरतूद करण्यात आली. पुढे त्या योजनेचे नामकरण Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act म्हणजेच मनरेगा असं करण्यात आलं. तिसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजेच आर टी ई कायद्याचा.
दोन हजार नऊ साली डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारने राईट टू एज्युकेशन म्हणजेच शिक्षण हक्क कायदा आणला. या कायद्याद्वारे वय वर्ष सहा ते चौदाच्या मुलांसाठी प्राथमिक म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षण मोफत आणि सक्तीचं करण्यात आलं, ज्याला बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ असं देखील म्हटलं जातं. या कायद्याची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार दहा पासून सुरू झाली, ज्या अन्वये स्थानिक प्राधिकरण जसे की जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका शाळांमध्ये मोफत व सक्तीचं शिक्षण घेण्याचा हक्क प्रदान करण्यात आला. तसेच एखाद्या क्षेत्रात जर शाळा नसेल तर हा कायदा संमत झाल्यापासून तीन वर्षांच्या आत तिथे नवीन शाळा सुरू करण्याची तरतूद देखील करण्यात आली, ज्याचा परिणाम म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात प्राथमिक शाळांचे जाळे उभारण्यात आले, ज्यामुळे उपेक्षित आणि वंचित समूहातील मुले मोठ्या प्रमाणावर मुख्य शैक्षणिक प्रवाहात सामील झाली. चौथा निर्णय भारत आणि अमेरिकेच्या मधील आण्विक कराराचा. अठरा जुलै दोन हजार पाच रोजी अमेरिकेचे पंतप्रधान जॉर्ज बुश आणि भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारत आणि अमेरिकेच्या द्विपक्षीय आण्विक करारावर स्वाक्षरी केली. या करारामुळे भारतासोबतच्या अणुव्यापारावरील तीस वर्षांची बंदी अमेरिकेकडून उठवली गेली. सोबतच शांततापूर्ण आण्विक सहकार्यासाठी भारतीय कंपन्यांना भारताच्या नागरी आण्विक क्षेत्रातील वाढीला चालना देण्यासाठी, पर्यावरणाला फायदेशीर असणारे स्वच्छ ऊर्जा स्रोत निर्माण करण्यासाठी, स्थिर स्रोतांसह भारताला अधिक ऊर्जा सुरक्षा प्रदान करण्यासाठी एकत्र भागीदारी तसेच देशाच्या वाढत्या अर्थव्यवस्थेसाठी ऊर्जा इत्यादी मुद्द्यांवर धोरणात्मक भागीदारीचा व्यापक उपक्रम या निर्णयाद्वारे राबवण्यात आला. पाच, दोन हजार आठच्या जागतिक महामंदीपासून भारताचे यशस्वीपणे केलेले संरक्षण. दोन हजार आठ साली गेल्या शंभर वर्षात आलेल्या सर्वात मोठ्या जागतिक आर्थिक महामंदीमध्ये जगातील सर्वच अर्थव्यवस्था कोलमडून पडल्या होत्या. अगदी अमेरिकेसारख्या स्वतःला वैश्विक महासत्ता म्हणून घेणारा देशही याच्या तडाख्यातून वाचू शकला नाही. मात्र त्याचवेळी भारत हा एकमेव देश होता ज्या देशाची अर्थव्यवस्था या सगळ्यातून वाचवली. इतकेच नव्हे तर मंदीच्या काळात देखील जी डी पीमध्ये वर जाणारी भारत ही एकमेव अर्थव्यवस्था होती. याला कारणीभूत होते ते डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नेतृत्व आणि दूरदर्शी धोरण. या सबंध काळात त्यांनी शेअर मार्केट स्थिर राहावं यासाठी देखील प्रयत्न केले आणि याचा परिणाम म्हणून दोन हजार नऊ आणि दहा पर्यंत देशाचा आर्थिक विकास दर म्हणजेच जी डी पी सर्वोच्च आठ ते नऊ टक्क्यांपर्यंत पोहोचला होता, ज्याच्यानंतर भारत ही सर्वात जोमाने आणि वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाऊ लागली. याशिवाय राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, यू ए पी ए कायद्यात सुधारणा, दोन हजार आठ साली झालेल्या दुर्दैवी सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एन I एची करण्यात आलेली स्थापना, आधार कार्डची सुरुवात, मजबूत परराष्ट्र धोरणाची अंमलबजावणी अशी अनेक इतर उल्लेखनीय व महत्त्वाची कामे देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात झाली. अशा या आधुनिक भारतीय अर्थव्यवस्थेच्या शिल्पकाराला द पॉलिटिक्सतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.